मागासवर्गीय शिक्षक संघटनेत प्रवेश व विविध पदांच्या निवडी जाहीर. सांगली जिल्हा महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेची बैठक पार पडली. ही बैठक जत येथील शिक्षक बँकेच्या सभागृहात संपन्न झाली. या सभेसाठी प्रमुख अध्यक्ष बाबासाहेब जानकर होते. या सभेसाठी जिल्हाध्यक्ष सुनील सूर्यवंशी, राज्याचे उपाध्यक्ष संतोष काटे, पुणे विभागीय सचिव प्रल्हाद हुवाळे, शिक्षक बँकेचे उच्चाधिकारी सदस्य दिलीप कुमार हिंदुस्तानी, जत तालुका अध्यक्ष देशमुखराव रोडे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रस्ताविक जत तालुका अध्यक्ष देशमुखराव रोडे यांनी केले. यानंतर पुणे विभागीय सचिव प्रल्हाद हुवाळे यांनी मार्गदर्शन केले. यानंतर जिल्हा अध्यक्ष सुनील सूर्यवंशी यांनी केलेल्या कामाचा आढावा सांगितला. यानंतर बाबासाहेब जानकर यांची राज्य सहसचिव म्हणून निवड झाल्याने संघटनेच्या वतीने सत्कार करण्यात आला. त्यांनी विविध प्रश्नाविषयी मार्गदर्शन केले. यानंतर राज्याचे उपाध्यक्ष संतोष काटे यांनी भविष्यात संघटनेचे महत्त्व याविषयी माहिती दिली. यावेळी विविध शिक्षकांनी संघटनेमध्ये प्रवेश केला. त्यांना विविध पदावर त्यांची नियुक्ती करण्यात आली. सुखदेव शंकर माळी, वरिष्ठ मुख्याध्यापक, खलाटी, तालुका जत यांची जिल्हा उपाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. विष्णू ईश्वरा कोळेकर, जिल्हा परिषद शाळा खलाटी यांची जत तालुका सरचिटणीसपदी निवड करण्यात आली. संतोष घुटुगडे, केंद्रशाळा सनमडगी, तालुका जत यांची तालुका उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. गणेश केदार, घाटगे वस्ती माडग्याळ, तालुका जत यांची तालुका संपर्क प्रमुखपदी निवड करण्यात आली. निवडीचे पत्र जत तालुका अध्यक्ष देशमुखराव रोडे, जिल्हा अध्यक्ष सुनील सूर्यवंशी व मान्यवरांच्या हस्ते देऊन त्यांचा जंगी सत्कार करण्यात आला. पुढील वाटचालीस शुभेच्छाही देण्यात आल्या. या सभेचे सूत्रसंचालन संजय कोळी यांनी केले, तर आभार जत तालुका कोषाध्यक्ष शांतीलाल साळुंके यांनी केले. या प्रवेश निवडीमुळे संघटनेची ताकद वाढली असून संघटनेने विविध क्षेत्रातील शिक्षकांना काम करण्याची संधी दिली असल्याची माहिती राज्याचे उपाध्यक्ष माननीय संतोष काटे यांनी दिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.